Nasir Electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील आरग येथील शेतकऱ्याची 3 वर्षांची मेहनत मातीमोल. अतिवृष्टी आणि प्रशासकीय उदासीनतेमुळे त्रस्त झालेल्या आरग तालुका मिरज येथील एका शेतकऱ्याला अखेर आपल्या 3 वर्ष जुन्या द्राक्ष बागेवर स्वतःच्या हाताने कुऱ्हाड चालवण्याची हृदयद्रावक वेळ आली आहे. पोटच्या मुलाप्रमाणे जपलेल्या बागेला फळधारणा न झाल्याने शेतकरी दादासो शिवप्पा माळी यांनी हा अत्यंत कठोर निर्णय घेतला. दादासो माळी यांची आरग येथे 1 एकर द्राक्ष बाग आहे. त्यांनी या वर्षात बागेसाठी सुमारे 2.5 ते 3 लाख रुपये खर्च केले, परंतु अतिपावसामुळे बागेला अपेक्षित फळधारणा झालीच नाही. लाखो रुपयांचा खर्च करूनही हातात काहीच न आल्याने आणि कर्जाचा बोजा वाढत असल्याने माळी यांना बागेच्या मुळावर घाव घालण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय उरला नाही. या बागेचा सुमारे 1.5 महिन्यापूर्वी पंचनामा देखील झाला होता, पण नुकसान भरपाईसाठी प्रशासनाकडून कोणतीही ठोस मदत मिळाली नाही. प्रशासनाच्या मदतीने बाग तोडण्याचा खर्चही भागत नाही, अशी खंत माळी यांनी व्यक्त केली. प्रशासनाच्या ढिगाळ कारभारामुळे शेतकऱ्याला काहीच मिळत नाही. अशा परिस्थितीत शेवटी हतबल होऊन त्यांनी बागेला तोडण्याचा निर्णय घेतला. द्राक्ष उत्पादक शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात आहे. अतिवृष्टी आणि निसर्गाच्या लहरीपणामुळे होणारे नुकसान, त्यात प्रशासनाच्या वेळकाढूपणामुळे शेतकऱ्यांचे जीवन असह्य झाले आहे. दादासो माळी यांच्या या घटनेने शेतीत वाढणाऱ्या नैराश्याचे वास्तव समोर आणले आहे. संबंधित शेती विभागाने या गंभीर बाबीची तातडीने दखल घ्यावी आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी त्वरित आणि भरीव मदत जाहीर करावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे.
नमस्ते, आरगमधून आम्ही माळी फॅमिली बोल आहे. चालू वर्षी अवकाळी पावसामुळे द्राक्षबागेचे फार मोठे नुकसान झाले आहे. ह्या आमची 1 एकराचा प्लॉट हो अवकाळी पावसामुळे पूर्ण 100% गेला आहे. हा प्लॉट जवळजवळ आम्ही लाख 1.5 लाख रुपये गडी माणसं, औषधाचा खर्च करूनही हाताशी लागला नाही. शासनाने केलेला पंचनामा, त्याची मदत अजून मिळाली नाही, पण ती मिळणारी मदत पण ही तुटपुंजी आहे. त्या मदतीमध्ये ही झाडं तोडायचा पण खर्च निघत नाही शेतकऱ्यांचा. अशा वेळी शेतकरी पूर्ण आर्थिकदृष्ट्या हतबल, मानसिकदृष्ट्या हतबल झाला आहे. अशा शेतकऱ्याला थोडीशी मदतीची, आधाराची गरज आहे. ही आधार गव्हर्मेंटनं शेतकऱ्यांना द्यावा, ही आमची सरकारकडे विनंती आहे.